हर हर महादेव. नमस्कार फ्रेंड्स, देवांचे देव महादेव, प्रसन्न होणारे देवता, आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण करणारे देव म्हणून महादेवाला आशुतोष असे म्हटले जाते. महाशिवरात्री हा दिवस भोलेनाथांना समर्पित आहे. या दिवशी शिवलिंगावर वेगवेगळ्या वस्तूंनी अभिषेक केला जातो. दूध, दही, तूप, साखर, मध या पंचामृताने अभिषेक केला जातो. वेगवेगळी फुले, फळे, धान्य अर्पण करतात. परंतु या सर्व गोष्टीमध्ये महादेवाला काही गोष्टी अतिशय प्रिय आहेत. त्या जर आपण त्यांना वाहिल्या तर महादेव आपल्यावर अतिशय प्रसन्न होतात. महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व शिवपुराणामध्ये आहे व हे समुद्रमंथनापासून जोडलेले देखील आहे. कारण हलाहल विष पिल्यानंतर महादेवांचा कंठ निळा पडला. त्याची वेदना, उष्णता शांत करण्यासाठी सर्व देवी देवतांनी महादेवावर जल अर्पित केले. म्हणून शिवपूजेमध्ये महादेवावर जल अर्पण करणे विशेष मानले जाते. असे मानले जाते की शिवलिंगावर जल अर्पण केल्यास धनप्राप्ती होते. महादेवाच्या शिवलिंगावर जर दुधाने अभिषेक केल्यास कुंडलीतील चंद्राची स्थिती अनुकूल होते. समाजात मान सन्मान वाढतो. महादेवाला प्रिय असणारे धोत्र्याचे फूल धतुरा, ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी त्यातून आलेले हलाहल विष हे महादेवांनी प्राशन केले. त्यामुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक रूप म्हणून महादेवाला अर्पण केलं जातं. आपण आपल्या जीवनातील द्वेष, ईर्ष्या, मत्सर या भावना धोत्र्याचे फळ किंवा फूल या माध्यमातून अर्पण करतो. या कृतीतून आपल्या जीवनातील नकारात्मकता कमी होऊन आपली वाटचाल सकारात्मकतेकडे होते. महादेवाच्या त्रिनेत्रांचे प्रतीक म्हणजे बेलपत्र. म्हणूनच तीन पानांचे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकामध्ये बेलपत्राचे सर्वोच्च स्थान आहे. असे मानले जाते की बेलपत्राच्या थंडतेमुळे शंकराचे डोके शांत राहते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने एक कोटी कन्यादान केल्याचे फळ मिळते. बेलपत्र अर्पण केल्याने दरिद्रता दूर होते आणि सौभाग्य प्राप्त होते. आणखी महत्त्वाचे म्हणजे महाशिवरात्रीला भोलेनाथांना पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने तुमची मोक्षाची इच्छा पूर्ण होते. शिवपुराणात सांगितले आहे की जे लोक भगवान शंकराला रुईचे फूल अर्पण करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो. रुईच्या फुलाला मंदार असेही नाव आहे. चंदन. चंदन हे महादेवाच्या मस्तकावर त्रिपुंड आकारात लावतात. चंदन हे शीतल असते. चंदनाचा उपयोग हवनामध्ये देखील केला जातो. त्यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होते. चंदन चढवण्याने मान सन्मान आणि यश वाढतो. भस्म. भस्माचा अर्थ हा पवित्रतेत लपलेला आहे. जी पवित्रता महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितेमध्ये शोधली, ती आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. व्यक्तीला जाळल्यानंतर त्या भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतो. न दुःख न सुख, न वाईटपणा न चांगुलपणा, म्हणून भस्म अत्यंत पवित्र आहे. भांग. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते आणि नेहमी ते परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून भांगेचे सेवन महादेवांनी केले होते. महादेव हे जगातील व्याप्त वाईटपणा, नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये सामावून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. त्यानंतर आहे रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा माता पार्वतीला सांगितली होती. ती म्हणजे एक हजार वर्षे महादेवांनी समाधी घेतली होती. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्यासाठी मनात कामना ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले. रुद्र म्हणजे महादेव, अक्ष म्हणजे त्यांचे अश्रू आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी रुद्राक्ष सर्व पृथ्वीवर पसरले. तर या वस्तू महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. या महाशिवरात्रीला ज्या वस्तू तुम्हाला शक्य होत असतील त्या वस्तू तुम्ही महादेवाला अर्पण कराव्यात. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.